ते का गुंतून राहती, ते का गुंतून राहती.
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी.
जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी,
जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
वस्ती कर
वस्ती आला,
वस्ती कर वस्ती आला,
कर वस्ती आला,
वस्ती कर वस्ती आला.
प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी
प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला.
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी.
प्राचीनाची दोरी, दोरी प्राचीनाची दोरी,
जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
शरण एका जनार्दन,
शरण एका जनार्दनी,
एका जनार्दन,
शरण एका जनार्दन.
ऐसे असता भय
ऐसे असता भय,
ऐसे असता भय कवन, ऐसे असता भय कवन, ऐसे असता भय कवन, ऐसे असता भय कवन.
तैसे असावे
आ पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी.
जोवरी प्राचीनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठोनी गेला, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. शरण एका जनार्दन, ऐसे असता भय कवन, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जुवरी प्राचीनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला प्रातःकाळी उठोनी गेला, तैसे असावे संसारी जुवरी प्राचीनाची दोरी. शरण एका जनार्दन ऐसे असता भय कवन, तैसे असावे संसारी जुवरी प्राचीनाची दोरी. पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन पासोने कल्पिला जीवा.
कल्पनेपासून कल्पिला जो देवा, कल्पनेपासून कल्पिला जो देवा. पडे गोवाने आरे, तेने पडे गोवाने हरी, हरी मुखी
हरिमुखी.
दुसऱ्याचं वज आहे ते, आपल्या अंगावर कशाला घ्यायचं पाठीवर, याचंच कंबर मोडन ना. तसं हे जन्म आणि मृत्यू हे कोणाचा धर्म आहे? देहाचा धर्म आहे, देहाचा धर्म. कारण शरीर उत्पन्न होतं आणि नष्ट होत असत, हा देहाचा स्वभाव आहे.
प्राण येणारे जाणारे आहे. प्राण आणि कर्मेंद्रिय कसे येतात? येणारे. आणि ज्ञानेंद्रिय अंतःकरण हे सुद्धा कसं आहे? हे येणारे जाणारे. आणि या अंतःकरणामध्ये जी प्रगटता आहे तो मात्र या सगळ्यांना जाणणार आहे. आता संक्रांतीला सगळ्यांनी वाण दिलेले आहेत पहा, चुंग्याने चुंगे निघायला लागलेत. कशाला वाण द्यायला येत नाही. आता ते वाण वेगवेगळ्या प्रकारचं आहे, परंतु संतांनी केलेली संक्रांत ही काही वेगळीच आहे बरं का. ही वैचारिक क्रांती आहे. तर खरं सांगू, इतकं साधं सोपं आणि सरळ गणित आहे. साधू संतांनी केलेली संक्रांती कशी आहे माहिती का? हे आकाराचं वाण शरीराला देऊन टाकलेले, कारण प्रत्येकाचं शरीर काय आहे? आकारवाण आहे. आकाराचं वाण शरीराला दिलं, क्रियेचं वाण प्राणाला दिलेलं आहे, विचाराचं वाण मनाला दिलेलं आहे, कारण प्रत्येकाचं मन हे काय करत असतं? विचार करत असतं. आणि ज्ञानाचं वाण हे स्वतःकडे ठेवलेलं आहे, कारण आत्मराजू तव ज्ञान मात्रची भरीव. आत्मा कसा आहे? राजा आहे आणि ज्ञानानं भरलेला आहे. भरला घन दाट हरी दिसे, भरला घन दाट.
हरी भरला घन भरला घन दाट.
ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे वैकुंठ
ज्ञानदेवा पाठ हरी वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे.
हरी आवई भरला घन दाट हरी दिसे.
हरी मुखे
हरी मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे हरी मुखे म्हणा.
जनावीन काळ घालवू नको हरी वीण काळ घालवू नको हरी भजना वीण काळ घालवू नको रे हरी भजना वीण काळ घालवू नको रे.
घालवू नको रे हरी भजना विना घालवू नको. त्वरित साप धरणी भवा भेटी नाही जीवासी.
आणि विदुनी चार हेच गणित बरोबर आहे बाबा. तुमच्या जीवनामध्ये अनुकूल परिस्थिती येवो का प्रतिकूल परिस्थिती येवो, हा सद्गुरूचा आशीर्वाद आहे, ही कृपा आहे की तो जीव आता भवसागरामध्ये बुडणारच नाही. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून अनुकूल प्रसंग असो का प्रतिकूल प्रसंग असो, हे फक्त एवढं गणित जर त्यानं लक्षात घेतलं, लिंग जोवरी लिंग देह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बापा. पण आधी लिंग देह तर समजावं लागेल, त्याच्या आधी स्थूल देह तर समजावं लागेल, त्याच्या आधी बंधन तर समजावं लागेल. बंधन आहे का नाही? तेरे मेरे बीच में ऐसा है ये बंधन. आता खरं सांगा, पशु क्या बात है, पशु पक्ष्यांच्या नाकामध्ये दोरी व्यसन घातलेले आहे, बरोबर आहे ना? हे त्यांनी स्वतः अशा नाकामध्ये शिवळाट्यामध्ये ढोसणी घातली का आपण त्याच्या नाकाला व्यसन टाकलं? माणसानं त्याला टाकलं. बरं, माणसाला माणसानं व्यसन टाकलं का? तरी पण ते नीट आपल्या घरीच कसं काय जातात गडे कीर्तन झाल्यावर? आहे का नाही? नीट घरी जातात का नाही? दुसऱ्याच्या गोठ्यात जातात का? नाही जात. मग माणसाला व्यसन नाही आणि पशु पक्षाला व्यसन आहे, म्हणजे बंधन आहे. मग त्याचं बंधन दिसतं पण आपलं बंधन दिसतं का? नाही. तर हे अविचारानं बंधन आहे. कशानं आहे? अविचारानं. म्हणून हा विचारोनी अहंकारू सांडीजे, मग सतीच वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. प्रत्येकानं प्रत्येकाला विचार करता येतो. आता एक जण विचार करू लागलं की तिच्याकडे एक म्हैस होती आणि त्या म्हशीचे शिंग असे होते, आता गोल होते, आणि ह्या शिंगातून मी पलीकडे कसा जाईल? आता काही गरज? म्हशीच्या शिंगातून पलीकडे जायची काही गरज आहे का? आता ह्याला विचार करता येतो म्हणून काही बी करावं का? आता एकानं मला प्रश्न केला, महाराज रावणाला दहा तोंड होती, ती एका अंगावर कसा होत असेल? एका अंगावर कसा होतो? मी त्याला म्हणलं त्याचे पाच इकडं आणि पाच इकडे येत ना, तर त्यानं झोपता वेळी दोन्ही कोण दोन खड्डे केले होते. एका अंगावर व्हायचं ते इकडचे पाच खड्डे, पाच मुंडकी या खड्ड्यात टाकायचे, या अंगावर झोपायचं तर हे पाच मुंडकी या खड्ड्यात टाकायचे. अशा सॉलिड प्रश्नाला असेच उत्तर द्यावं लागेल ना. म्हणजे निदान शंका करणाऱ्यांना शंका बरोबर तरी करायला पाहिजे ना हो. आपल्या सत्सद विवेक बुद्धीला शोभेला अशी तरी शंका असायला पाहिजे ना, किंवा विषयाला अनुसरून तरी पाहिजे ना. मग असे प्रश्न आपल्या अंतःकरणात उठायला पाहिजे. म्हणून आचार्य सांगतात, कोहम कथमिदम जातम कोवै कर्ताश विद्यते उपादानम किमस्तिह विचारा सोयमी द्रष्ट्या. मी कोण आहे, या जगाचा आणि माझा संबंध काय आहे, मी कुठून आलेलो आहे आणि कुठून जाणार आहे, या अंतःकरणामध्ये उठणाऱ्या प्रश्नांना सुरुवात झाली तर खऱ्या परमार्थाला सुरुवात झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि जोपर्यंत आपल्या अंतकरणामध्ये हे प्रश्न उठत नाही तोपर्यंत संसार परमार्थाला सुरुवात झालीच नाही. पाण्यावरचा बुडबुडा कधी फुटन याची काही गॅरंटी नाही. म्हणून आपण उद्या करू, आज बरं उद्या टिकू का नाही टिकू याची गॅरंटी आहे का? म्हणून बेवड्याचा वाढदिवस कधी ऐकला का? ते काय म्हणतं माहिती का? प्यालो दारू खाल्लं चिकन, मला वाटलं मी इतक्या दिवस टिकन कंड टिकन, आणि पुढच्या वाढदिवसाला आसन का नसन. म्हणजे त्याला बी कळतं की हे मरण नक्की निश्चित आहे, ती आतळ आहे आणि हे शरीर सुद्धा कसं आहे, भंगणार आहे. म्हणजे त्याला ब्रह्मज्ञान झालं असं समजावं का? <laughs> नाही बर का. जरा या विचारामागचा सिरियसली तुम्ही ध्यानात घ्या. विनोद फक्त चिंतनापुरता असतो बरं का. सगळाच विनोद झालेला आहे आपल्या जीवनाचा, पण तत्व आपल्याला कळालेलं नाहीये. म्हणून आपल्याला नि, नि, म्हणजे निरासक्त राहता येत नाही, सगळी आसक्ती आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून महाराज पहिल्या चरणात सांगतात,
पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरते.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती, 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 पक्षी अंगणी उतरती.
रे नाहीतरी पाटलोबा
नाहीतरी पाटलोबा तिची मरतील तुझे.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी कोणी बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा पिंगळा काय बोलतो? मधल्या आळीला. मधली आळी काय आहे? सूक्ष्म देह आहे. जसं सतरा ज्वेलची घडी असते, बरोबर आहे? ते घडीचे काटे फिरलेले दिसते, पण आतला शील दिसतो का? नाही दिसत. ते सतरा म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच प्राण, एक मन आणि बुद्धी, असे म्हणून सतरा तत्व. आणि या सतरा तत्वाला जाणणारे तुम्ही. सतरावी जीवन कळा ही आहे ती. म्हणून तुम्ही सतरावे आहात, म्हणजे सूक्ष्म देहाचं अधिष्ठान रूप परमात्मा तुम्ही आहात, असा साधू संत आपल्याला बोध करतात. म्हणून ही खालची आळी, वरची आळी आणि मधली आळी, आणि तुम्ही कोशातीत परमात्मा आहात. म्हणून आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु न वा सप्त धातुर्न वा पंचकोश नव. म्हणजे मी पंचवायू नाही, पंच प्राण नाही, मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही, तर कसा आहे? सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा, सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. मी नित्य उपलब्ध असलेला परमात्मा हे माझं स्वरूप आहे. आणि हे माझंच नाही, हे तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. एक हरी आत्मा जीव शिव समा.
एक हरी आत्मा जीव शिव समा. एक हरी आत्मा जीव शिव समा.
तैसे असावे संसारी, जुवरी प्राचीनाची दुरी. वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला. तैसे असावे संसारी, जुवरी प्राचीनाची दोरी. शरण एका जनार्दन, ऐसे असता भय कवन. तैसे असावे संसारी, जुवरी प्राचीनाची दोरी. असं असल्यानंतर आपल्या अंतःकरणातली जन्म मृत्यूची भीती निघून जात असते. कारण जगाच्या पाठीवर जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या केलेल्या पापातून सुटका करण्याची गॅरंटी घेतात.
काय म्हणून घेत्यात? जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भा. मी शपथ घेऊन सांगतो की तुम्हाला जन्म नाही, तुम्ही न जन्मलेले परमात्मा आहेत. आणि श्रीमद भगवद्गीता सुद्धा सांगते, अजो नित्य शाश्वतो अयम पुराणो नायम हंती न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्जुना, कानाद्वारे शब्दाला जाणणारा आत्ता इथं न जन्मलेला परमात्मा तू आहेस. अजून काय प्रमाण पाहिजे तुम्हाला? तुम्ही जन्म मृत्यूला सोडून आहात. म्हणजे जी वस्तू जन्मत नाही, जी वस्तू मरत नाही, तिला देव म्हणू नये का? हा, देव म्हणू नये. जी वस्तू मरतच नाही आणि जी वस्तू जन्मतच नाही तिला देव म्हणू नये का? कारण कोणत्याही धर्मामध्ये, पंथामध्ये, संप्रदायामध्ये विचारा, तुमचा देव मरतो का? अल्लाह मरतो का? ते म्हणते नाही. जीसस मरत नाही, नो डेट. मग is it clear की देव मरत नाही? आणि तुमचा अनुभव काय सांगतो? बालपण मेलं, तुम्ही नाही मेले. तारुण्य मरायला लागलं, तुम्ही नाही मेले. म्हणजे दोन चांगले चांगले मेले तरी आपण नाही मेलो, बरोबर आहे का नाही? म्हणजे मरणं देहाचा स्वभाव आहे आणि न मरणं हा तुमचा स्वभाव आहे. अमर अमर.
अमर हा अमर हा खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे, रमणा देह माझा ऐसा, मग भरवसा.